नमस्कार मंडळी, तर गोकुळाष्टमीला जो नैवेद्य आमच्याकडे दाखवला जातो त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलाच आहे. त्यामध्ये आपला पाल्याची भाजी, श्रीखंड ह्याचे व्हिडिओ मी आधीही तुमच्याशी शेअर केले आहेत, तर तुम्ही जाऊन लिंकमध्ये बघू शकता. आता बघा, ह्यामध्ये जे काळ्या वाटाण्याचं सांबार आहे ते मी तुम्हाला दाखवलं नव्हतं याआधी, तर ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर काळे वाटाणे आदल्या रात्री मी भिजत घातले होते. बऱ्याच जणांचे काळे वाटाणे हे चांगले शिजले जात नाही, त्यासाठी एक छोटीशी टीप म्हणजे अशी, भिजत घालताना त्यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा आणि जेव्हा आपण हे वाटाणे सात आठ तास चांगले भिजतात आणि त्यानंतर चांगले धुवून घ्यायचे, मीठ वगैरे टाकायचं, पाणी टाकायचं पुरेसं आणि त्याच्या पाच सहा शिट्या मारून हे चांगले वाटाणे असे बघा नरम शिजून येतात. आता आपण वाटा वाटाण्याचं सांबार जे आहे काळ्या वाटाण्याचं फोडणीला घालूया. त्यासाठी सात आठ पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं चांगलं ठेचून घेतलेलं आहे. तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं आहे, जिरं टाकायचं, हिंग टाकायचं आणि हे जे लसूण आणि आल्याचं जे आपण क्रश केलेली पेस्ट आहे ती चांगली तेलावरती परतून घ्यायची आहे. त्यामध्ये कढीपत्ताही टाकायचा फोडणीला. कढीपत्ता टाकल्यानंतर बारीक कांदा एक चिरून घ्यायचा आहे मध्यम आकाराचा, तो या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो एक घ्यायचा बारीक चिरून आणि तोही परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला भाजून निघण्यासाठी त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा थोडंफार चवीनुसार मीठ इथे टाकून घ्यायचं आहे. ते मीठ मीठ टाकल्यानंतर छान कांदा टोमॅटो भाजला जातो. तोवर आपल्याला इथे वाटप एक जे आहे खोबरं, कांदा आणि लसणीचं हे वाटप आहे, चांगलं तेलावरती भाजून घ्यायचं आणि हे वाटप मिक्सरला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. बघा असं छानपैकी बारीक हे वाटप झालं पाहिजे. तर हे वाटप भाजल्यानंतर थोडीशी आता आपल्याला कढईमध्ये आपला कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हा घरगुती आमचा मालवणी मसाला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता ह्या मालवणी मसाला चांगला तेलावरती परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सुटल्यानंतर आपण जे वाटप मिक्सरला लावलं होतं तर ते वाटप आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. ह्या वाटपाची जी रेसिपी आहे माझ्या एका कोळंबीच्या रस्स्याची जी रेसिपी होती त्याच्यामध्ये मी डिटेल रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन चेक करू शकता. आता हे वाटप टाकल्यानंतर आपण जे काळे वाटाणे इकडे उकडवून घेतलेले आहे तर ते पाण्यासकट आपल्याला हे हे काळे वाटाणे या वाटपामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि परतून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला जे सांबाराची आमटीची जी कन्सिस्टन्सी आहे, जे जितपत हवी तेवढं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि ग्रेव्ही तुम्हाला कितपत हवी तितपत आपल्याला पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं उकळू द्यायचं आहे. दोन चार मिनिटांमध्ये छानपैकी त्याला उकळ सुटते. आता हे उकळल्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा ह्यामध्ये एक चांगली त्याची टेस्ट वाढवण्यासाठी एक फोडणी मी त्यामध्ये टाकणार आहे. ही ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते, पण ह्यानी अजून त्याची चव वाढते. आता एका फोडणी पात्रामध्ये थोडीशी लसूण जिरं टाकून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता ही जी फोडणी आहे ही आपल्याला छानपैकी लसूण आणि कढीपत्ता जिरं छान भाजून घ्यायचं आहे आणि ही फोडणी त्या उकळत्या सांबारामध्ये आपल्याला काय करायचे आहे, काळ्या वाटाण्याच्या टाकायच्या आहे. ह्यानी तुमच्या सांबाराची लज्जत अजून वाढते. ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तसंच पिलात वापरलात तरी चालेल. हे छानपैकी सांबार आपला आता काळ्या वाटाण्याचं रेडी आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही करून बघा, खूप अगदी छान चव लागते ह्या सांबाराची. तर तुम्ही हे नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आपल्या आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सर्वांपर्यंत आपले व्हिडिओ नक्की पोचवा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. आणि बघा हे सांबार आता मी छानपैकी वाटीमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. जे तुम्ही राईसबरोबर किंवा इतरही चपाती आहे, भाकरी आहे त्याच्याबरोबर एन्जॉय करू शकता. अतिशय सुंदर असं चवीला हे काळ्या वाटाण्याचं सांबार लागतं. हे तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमचे कमेंट व्ह्यूज माझ्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.